भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील या संदर्भातला खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा आमचा अजेंडा आहे.
आज गडचिरोली बदलतंय. आपल्याला माहिती आहे की या गडचिरोलीला गेटवे ऑफ साऊथ इंडिया करायचं आहे. गेटवे ऑफ साऊथ इंडिया म्हणजे दक्षिण भारताचं प्रवेशद्वार हे गडचिरोलीला आपल्याला करायचं आहे.
आज भंडारा सारख्या शहरामध्ये मधुराताई मदनकर 10 वर्ष त्या नगरसेविका राहिल्या आहेत, मिलिंद नगरसेवक राहिले आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं एक अतिशय चांगल्या अशा आपल्या या उमेदवार भंडाऱ्यामध्ये आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर आणलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे नगराध्यक्ष होते त्या रँकिंगमध्ये पहिल्या 10 मध्ये प्रदीपचं नाव होतं. याचं कारण एक इंजिनियर माणूस, त्याला संपूर्ण त्या ठिकाणी काम कळत होतं, त्या ठिकाणी कशा प्रकारचे आराखडे करायचे ते समजत होते आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं. गोंदिया शहर को जितना पैसा लगेगा उतना पैसा ये देवा भाऊ तुमको देगा. ये गोंदिया एक बहुत महत्वपूर्ण शहर है और यहाँ पर आपने जो काम शुरू किया है इससे गोंदिया का चेहरा बदल रहा है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.